Audio Jungle.
सात महिने गायब होते. बीडला देखील खोटे गुन्हे दाखल झाले. ह्यांना कुठेतरी ही चळवळ संपवायची होती आदरणीय देवेंद्र फडणवीसला यांना. त्यामुळे जाणीवपूर्वक प्रमुख पोराला ह्याच्यात गुंतवून ह्याच्यानंतर कोणी आरक्षणासाठी आवाज उठेल नाही पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांचं त्यांना हे जाणीवपूर्वक षडयंत्र रचलं होतं.
विरोधकाकडून असं बोलले जात आहे की एकंदरीत कुठेतरी मराठा समाजाचं मताचं डिवाइड व्हावात म्हणून राजेंद्र होके पाटलाची उमेदवारी आहे, याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, आम डिवाइड होते नाही होते त्याचा विषय नाही. लोकशाहीनं दिलेला तो मला अधिकार आहे आणि लोकशाहीनं दिलेल्या अधिकारामुळं बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर साहेबांच्या घटनेमध्ये तो अधिकार आहे आणि मला त्यामुळे लढायला कोणीच ते कोणाचं डिवायडेशन होतंय का काय होतंय ह्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही फक्त आमच्या आरक्षणाच्या लढाईसाठी द्या तुम्हाला डिवायडेशनसाठी आम्ही राजकीय कधी उभा ठाकत नाहीत. आजपर्यंत कधी कोणत्या राजकीय स्टेजवर आम्ही गेलेलो नाहीत किंवा राजकीय पक्षाला कधी पाठिंबा दिलेला नाही. तुम्ही आमची सगळे सोयऱ्याची मागणी मंजूर करा, आम्ही दोन मिनिटात तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे. कारण आम्ही तुम्हाला खासदार करण्यामुळं किंवा मोदीला पंतप्रधान करण्यामुळं किंवा शरद पवारला पंतप्रधान करण्यामुळं आम्ही आंदोलनं केलं नाहीत. आमचे लेकरा बाळा इतकाले केसेस झाले, घरावर तुळशीपत्र ठेवले, हे का तुमच्यामुळं केलेलं नाही आम्ही. तुमचं डिवायडेशन होतं हे प्रश्न तुमचा राहिला, आमच्या प्रश्न आधी मार्गी लावा, आम्ही दोन मिनिटात पाठिंबा तुम्हाला देऊ.
एकंदरीत ही रणधुमाळी सुरू असताना बी जे आपल्या अपेक्षेनुसार मराठा समाज आज बी म्हणजे जे की आरक्षण प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा जो महाराष्ट्रभर गाजलेला आहे, एकंदरीत आरक्षण मिळावा. आपण ज्यावेळी समजा ठीक आहे निवडून येतात त्याबद्दल ह्याविषयी आपण कसं हाताळता?
नाही नाही मी बीड जिल्ह्यातले माझे जे सगळे माझे सहकारी मित्र आहेत, बीड जिल्ह्यात एक असं गाव नाही की जिथं राजेंद्र होकेचं नाव नाही. त्यामुळे सगळीकडे माझा परिचय, बीड जिल्हा मला ओळखितो, माझं कार्यपद्धत त्याला माहिती. मी एकदा बोललो तर पुन्हा मागे घेत नाही. त्यामुळं बीड जिल्ह्यातले सर्व जनता माझ्या पाठीमागे निश्चित आहे. मी सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, माझे सर्व सहकारी मित्र बीड जिल्ह्यातले ते सर्व ज्या त्या तालुक्यात फिरायला लागलेले आहेत. त्यामुळे ते त्यांच्या सगळ्या घराघरी आपलं चिन्ह आहे, माझं चिन्ह टी व्ही, टी व्ही प्रत्येक घरी असती, त्यामुळं काहीच अडचण नाही. हर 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 घर टी व्ही हीच आमची हे राहील घोषवाक्य.
एकंदरीत राजेंद्र तुमची जे निवडणूक चिन्ह आहे ते टी व्ही आणि एकंदरीत तुम्ही केवळ मराठा समाजाचेच म्हणजे उमेदवार म्हणा किंवा राजकीय नेते नसून किंवा सामाजिक कार्यकर्ते नसून बहुजनाचे आहेत, परंतु एकंदरीत जो आज जे परिस्थिती निर्माण झाली देशाविषयी, देश असो किंवा आज आदरणीय मोदी मोरेंद्र साहेब नरेंद्र मोदी आज घटना बदलण्याची भाषा बोलतात, सगळ्या गोष्टी, याबद्दल आपण काय संदेश देणार तुम्ही मराठा समाज असो किंवा इतर इतर समाज असो?
नाही नाही सर्व समाजाचे मी निश्चित मी शेतकऱ्याचं काम करतोय. शेतकऱ्याच्या ह्याच्यात जातीभीती काही नसते, आम्ही कधी जातीवाद केलेला नाही. आणि ही घटना बदलण्याची भाषा करणाऱ्याला त्याला जर चपराक बसवायची असेल तर ते दिल्लीच्या सभागृहात आमच्यासारखेच माणसं लागतील. त्यावेळेस नरेंद्र राजेंद्रलाच भेणार.
त्यामुळे नरेंद्र मोदीला जर हे करायचं असेल त्यांना घटना बदलून दाखवा. मी एकदा दिल्लीला गेल्यावर घटनेला ढ- धक्का लागला, बाबासाहेबाच्या घटनेला धक्का म्हणजे या भारतातल्या पूर्ण गोरगरीब नागरिकांना धक्का आहे, त्याला दाखवून देऊ आदरणीय नरेंद्र मोदी साहेबाला पुन्हा म्हणजे बाबासाहेबाचे पाईक, विचाराचे पाईक आहेत आम्ही, आम्ही काय करू शकतो ते.
एकंदरीत आपले जे स्पर्धेकृत उमेदवार आहेत, अ, गेल्या वर्षी आपले अ, बजरंग बाप्पा सोनवणे हे देखील अ, उभा होते, परंतु त्या पडल्यानंतर त्यांनी कुठल्याही मतदारसंघामध्ये संपर्क नाही ठेवला किंवा काही नाही ठेवला. तर एकंदरीत त्यांच्याविषयी आपण कुठल्या प्रकारे अशी प्रतिक्रिया देऊ शकतो?
नाही नाही बजरंग बाप्पा तर बजरंग बाप्पाने आप- आम्ही गेल्या वेळेस मतदान केलं, पाच लाख साडेपाच लाखपर्यंत मतदान आम्ही आम्हीच केलं होतं त्यांना, धसाला केलं होतं, आडसकरांना केलं होतं. पण हे बजरंग बाप्पांनी पाच वर्षात पुन्हा आमच्याकडे डुकूनही बघितलं नाही. कोरोनासारखा भीषण काळ आल्यानंतर हजारो लोक मेले बीड जिल्ह्यातले, ते नुसते इंजेक्शन नाही भेटल्यामुळे हजारो लोक मेले रेडी रेडीमिक्स. तर ते कुठंतरी हे व- ऊसाचा प्रश्न होता, ऊसाच्या प्रश्नासाठी लक्ष दिलं नाही. विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही पडलात की पाच वर्ष तोंड बघ आमच्याकडे तोंडच दाखवायत नाही. आम्ही जे विश्वास तुमच्यावर टाकला होता साडेपाच लाख लोकांनी, तो कुठंतरी आम्हाला आता वाटतंय की आम्ही चूक केली ती आटल्या अं, माणसाला ब- बहुरंगी माणसाला मतदान करून. त्यामुळे आता तसल्या माणसाला आम्ही जवळ धरणार नाहीत. आणि तुमच्या माध्यमातून म्हणतो त्यांना ते आता त्यांना लय मराठा पुत्र मराठा पुत्र म्हणायला लागले ते, तर मराठा आता आमल्याला ॲट्रॉसिटी झाली नऊ मुलावर, त्यात पाच मुलं शाळकरी मुलं आहेत कॉलेजचे, जाऊन भेट द्यावं आमल्याला त्यांना, मी जाऊन भेटून आलो. म्हणजे नुसतं तुम्ही मराठा म्हणायचं, मराठ्याच्या प्रश्नाकडे बघायचं नाही, ही गोष्ट बजरंग बाप्पा चांगली नाही.
एकंदरीत आपला जिल्हा ज्या स्वर्गवासी दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या ऊसतोड कामगार म्हणून ओळखले जात होता, एकंदरीत अ, ते गेल्यानंतर कुठेतरी तुम्हाला असं वाटत नाही की हे फक्त भावनिक अ, मुंडे साहेबाचं नाव करून त्यांच्या ज्या हे आहेत मुलगी, अ, आता जे आहेत उमेदवार दहा वर्षे अम, प्रीतमताई होत्या, त्यानंतर आपल्या आदरणीय पंकजाताई आहेत, आणि आजही कुठेतरी साहेबाचं नाव वापरून कुठेतरी जनतेला भावनिक करायला, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही भावनिकतेच्या ह्याच्यावर इलेक्शन निवडणुका होत नसतात. वा- तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर करायला पाहिजे. मी त्यांना पंकजताईला बी आवाहन करू इच्छितो, तुम्ही दहा वर्षात प्रीतमताईनं काय कार्य केले हे तुम्ही डायरेक्ट जनतेला सांगा ना. तुम्ही असं म्हणू नका माझ्यावर अन्याय व्हायला, माझे बाबा माझे बाबा, सगळ्याचेच बाबा गेलेले असते तर आमचे बाबा गेले, पण असं द दरवेळेस भावनिक करून जमणार नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर जनतेत जा, बजरंग बाप्पांनी विकासाच्या मुद्द्यावर जावा आणि मी विकास काय करणार आहे ह्या मुद्द्यावर मी बी जनतेत जाणार आहे. भावनिक फक्त जनतेला करून एवढीच माझी त्या दोघांना विनंती.
एकंदरीत किटी आडगावसारख्या प्रकार किटी आडगाव या गावामध्ये व लवळी या गावामध्ये पंकजा मुंडे यांच्या अ, ताफा अडवण्यात आला होता. एकंदरीत त्या ठिकाणी अ, एक मराठा लाख मराठा या घोषणाही केल्या गेल्या होत्या. एकंदरीत असा प्रचंड रोष बघून तुम्हाला काय वाटतं की ते किती अ, पराभव छायत आहे?